नमस्कार. भारतात मधुमेहाचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होतोय. आपल्याला जगाची मधुमेहाची राजधानी असं का म्हणतात माहीत आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून खरंच बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? चला तर मग आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी, भारतीयांनाच मधुमेह का होतो? मग याची काही लपलेली लक्षणं आहेत का? नवीन संशोधन काय सांगतंय? हे रिव्हर्स होऊ शकतं का? आणि हो, आपली आदर्श थाळी आणि व्यायाम कसा असावा? आणि अगदी शेवटी काही सगळ्यात महत्त्वाचे नियम. चला सुरू करूया.
चला तर मग थेट पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया. भारतीयांनाच मधुमेह जास्त का होतो? यामागे आपली जनुकीय रचना जबाबदार आहे की आपल्या जेवणाच्या सवयी? शोधूया.
आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो नाही का, की अरे मी तर दिसायला बारीक आहे, माझं वजनही नियंत्रणात आहे, मग मला मधुमेह कसा काय होऊ शकतो? याचं उत्तर एका मोठ्या विरोधाभासात दडलेलं आहे. याला वैज्ञानिक भाषेत म्हणतात थिन-फॅट इंडियन फिनोटाईप. आता याचा अर्थ काय? सोपा आहे. म्हणजे व्यक्ती बाहेरून जरी सडपातळ दिसत असली तरी तिच्या शरीराच्या आत महत्त्वाच्या अवयवांभोवती, विशेषतः पोटाच्या भागात चरबीचा एक थर जमा झालेला असतो. ही जी लपलेली चरबी आहे ना, ज्याला विसरल फॅट म्हणतात, तीच मधुमेहाचं खरं मूळ आहे. म्हणूनच वजनाच्या काट्यापेक्षा कमरेचा घेर जास्त महत्त्वाचा ठरतो.
आता जरा आपल्या रोजच्या जेवणाच्या ताटाकडे बघूया. काय असतं त्यात? पोळी, भात आणि वरून बटाट्याची भाजी. हे तिन्ही पदार्थ म्हणजे कर्बोदकांचे स्रोत आहेत. म्हणजे काय, तर हे शरीरात गेल्यावर त्यांचं थेट साखरेत रूपांतर होतं. विचार करा, एका जेवणात आपण शरीरावर किती मोठा साखरेचा हल्ला करतोय.
बरं, मग हे सगळं खाल्ल्यावर शरीरात आतमध्ये नेमकं घडतं तरी काय? समजा आपण नाश्त्याला पोहे किंवा उपमा खाल्ला, झालं, आपल्या रक्तात एकदम साखरेचा पूर येतो. आता या पुराला आटोक्यात आणायला हवं नाही का? मग आपलं शरीर इन्सुलिन नावाचा एक हुशार शिपाई कामाला लावतो. तोही साखर नियंत्रणात आणतो. पण विचार करा, रोजच जर असा साखरेचा पूर येत राहिला तर बिचारा शिपाई किती काम करणार? हळूहळू आपल्या शरीराच्या पेशी या शिपायाकडे दुर्लक्ष करायला लागतात, त्याचं ऐकत नाहीत. आणि याच स्थितीला म्हणतात इन्सुलिन रेझिस्टन्स. इथूनच खरी सुरुवात होते.
ही तर झाली सुरुवात, पण ही समस्या पुढे कशी वाढत जाते? गंमत म्हणजे याची सुरुवातीची लक्षणं इतकी सामान्य असतात की आपलं त्याकडे लक्षच जात नाही. आपल्याला वाटतं की मधुमेह म्हणजे फक्त जास्त तहान लागणं, पण तसं नाहीये.
तर या काही धोक्याच्या सूचनांकडे नीट लक्ष द्या. जेवण झालं की लगेच प्रचंड सुस्ती येते का? टीव्ही बघता बघता सहज डोळा लागतो का? मान किंवा काखेत काळे डाग किंवा चामखीळ दिसतात का? चष्माचा नंबर सारखा बदलतोय किंवा पायांना मुंग्या येणं, त्वचेचं किंवा लघवीचं इन्फेक्शन वारंवार होणं आणि जखम लवकर बरी न होणं, ही सगळी लक्षणं आहेत जी सांगतायत की शरीरात काहीतरी गडबड आहे आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतोय.
मग याचं नेमकं निदान कसं करायचं? बघा, फक्त एकदाच रक्तातील साखर तपासणं हे म्हणजे आज हवा कशी आहे हे पाहण्यासारखं आहे. त्याने पूर्ण चित्र स्पष्ट होत नाही. पण HbA1c नावाची जी टेस्ट आहे, ती म्हणजे तुमच्या मागच्या 3 महिन्यांचा सरासरी रिपोर्ट कार्डच आहे. त्यामुळे तुमच्या शरीरात खरंच काय चाललंय हे समजून घेण्यासाठी ही टेस्ट अत्यंत महत्वाची आहे. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण फक्त समस्येबद्दल बोललो, पण घाबरून जाऊ नका, कारण आता एक खूप मोठा आशेचा किरण दिसू लागला आहे. नवीन संशोधन असं सांगतंय की टाईप 2 मधुमेह रिव्हर्स करणं, म्हणजे त्याला परत नियंत्रणात आणणं पूर्णपणे शक्य आहे. पण एक मिनिट, रिव्हर्सल किंवा रेमिशन याचा नेमका अर्थ काय? याचा अर्थ हा आजार मुळापासून बरा झाला असा होत नाही, तर याचा अर्थ असा होतो की औषधं न घेता किंवा अगदी कमी औषधांवर तुमची HbA1c पातळी सामान्य म्हणजे 6.5च्या खाली आली आहे आणि ती तशीच टिकून आहे. म्हणजे आजाराला नियंत्रणात ठेवून एक सामान्य आयुष्य जगणं.
आणि हो, याला पक्का वैज्ञानिक आधार आहे. UKमध्ये खूप मोठा अभ्यास झाला, ज्याला डिरेक्ट स्टडी म्हणतात. त्यातला मुख्य निष्कर्ष काय होता माहिती आहे? तो हाच होता की जर लक्षणीय वजन कमी केलं, विशेषतः पोटावरची चरबी, तर इन्सुलिन रेझिस्टन्स रिव्हर्स होऊ शकतो. आणि या प्रवासात CGM म्हणजे कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग सारखं नवीन तंत्रज्ञान खूप उपयोगी पडतं. हे काय आहे? तर हातावर लावलेला एक छोटासा सेन्सर असतो, जो 24 तास तुमच्या रक्तातील साखरेवर लक्ष ठेवतो. याचा फायदा काय? तर तुम्हाला अगदी अचूकपणे कळतं की पोहे खाल्ल्यावर तुमच्या शरीरात काय होतं आणि मोड आलेली कडधान्य खाल्ल्यावर काय होतं. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आपल्या शरीरासाठी काय योग्य आहे हे ठरवता येतं.
तर मग करायचं काय? चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. आपल्या आरोग्याची ब्लूप्रिंट म्हणजे आपली आदर्श थाळी आणि योग्य व्यायाम. तर आपली आदर्श थाळी कशी दिसायला हवी? नियम अगदी सोपा आहे, 50 25 25. म्हणजे आपला ताट घ्या आणि कल्पना करा की त्याचे चार भाग केलेत. त्यातले दोन भाग म्हणजे अर्धी थाळी फक्त भाज्या आणि सलाडने भरायची. उरलेल्या दोन भागांपैकी एक भाग डाळ, कडधान्य, पनीर यांसारख्या प्रथिनांसाठी आणि शेवटचा पावभाग पोळी किंवा भातासाठी. आणि हो, एक महत्त्वाचा नियम, जेवायला बसल्यावर सुरुवात नेहमी सलाडने करा.
आत्ता जरा फरक बघा. आपल्या नेहमीच्या थाळीत काय असतं? 2-3 पोळ्या, वाटीभर भात आणि थोडीशी डाळ आणि भाजी. पण आदर्श थाळीत काय आहे? एक पोळी, एक वाटी डाळ, पण भरपूर भाज्या आणि सलाड. आपण जेवणाची सुरुवात पोळीच्या तुकड्याने करतो, तर इथे सुरुवात फायबरने म्हणजे सलाडने होते. हा छोटासा बदलसुद्धा रक्तातील साखरेवर नियंत्रण मिळवण्यासाठी खूप मोठा फरक घडवून आणू शकतो.
आता व्यायामाबद्दल बोलूया. आपल्याकडे एक मोठा गैरसमज आहे की रोज फक्त चाललं की पुरेसं आहे. पण खरं सांगू, ते पुरेसं नाही. मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यासाठी चालण्याइतकंच किंबहुना त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे, ते म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग, म्हणजे स्नायूंना बळकटी देणारा व्यायाम.
आता तुम्ही म्हणाल, असं का? तर एक सोपी गोष्ट लक्षात ठेवा. आपले स्नायू म्हणजे शरीराच्या साखर साठवण्याच्या टाक्या आहेत, म्हणजेच शुगर स्टोरेज टँक्स. या टाक्या जेवढ्या मोठ्या आणि मजबूत असतील, तेवढी जास्त साखर त्या रक्तातून शोषून घेतील आणि परिणामी रक्तातील साखर नियंत्रणात राहील. सोपं आहे ना?
चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. हे काही नियम आहेत जे फक्त काही दिवसांसाठी नाही तर आयुष्यभरासाठी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सावधान! बाजारात एक मोठा सापळा आहे आणि आपल्याला त्यापासून वाचायचं आहे. डायबेटिक फ्रेंडली किंवा शुगर फ्री असं लेबल लावलेली बिस्किटं आणि स्नॅक्स यांच्या नावाखाली अनेकदा फक्त मैदा आणि खराब तेल विकलं जातं.
तर या काही गोष्टी आहेत ज्यांना पूर्णपणे नाही म्हणायचं आहे. पहिलं, डायबेटिक फ्रेंडली स्नॅक्स, कारण त्यात भरपूर मैदा असतो. दुसरं, फळांचे रस. लक्षात ठेवा, रस म्हणजे फक्त साखर आणि पाणी, त्यातलं फायबर निघून गेलेलं असतं. त्याऐवजी अख्खं फळ खाणं कधीही चांगलं. आणि तिसरं, व्हॉट्सॲपवर येणारे चमत्कारी उपाय. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, जीवनशैलीतील बदल हाच एकमेव खरा आणि सिद्ध झालेला उपाय आहे.
आणि हे लक्षात घ्या की मधुमेहाचं व्यवस्थापन म्हणजे फक्त जेवणाची थाळी बदलणं नाही. या तीन गोष्टी रोजच्या रोज पाळल्याच पाहिजेत. पहिली, पायांची काळजी. रोज रात्री झोपण्यापूर्वी आपले पाय तपासा, अणवाणे अजिबात चालू नका. दुसरी, पुरेशी झोप. 7 ते 8 तासांची शांत झोप ही एखाद्या औषधाइतकीच महत्त्वाची आहे. आणि तिसरी, तणाव व्यवस्थापन. कारण जास्त ताण घेतला की कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन वाढतो आणि तो थेट रक्तातील साखर वाढवतो.
तर मग आता सगळी माहिती आपल्या समोर आहे. प्रश्न एकच आहे, आपलं आरोग्य आपल्या हातात घेण्यासाठी आपण तयार आहोत का?